नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण एक शॉपिंग बॅग घेतली आहे, थोडं साडीचं कापड घेतलेलं आहे आणि थोडेसे कॉटनचे कपडे घेतलेले आहेत जुने. त्यापासून आपण सुंदर एक पायपुसणं बनवणार आहोत. या ठिकाणी बघा मी एक कागद घेतलेला आहे, आपण फक्त मापासाठी डबल फोल्ड घेतलेला आहे. बघा कागद, याचं माप तुम्हाला दाखवते. बघा 6 इंच आपण घ्यायचं आहे, 6 इंच आणि रुंदीला बघा 3 इंच आहेत. आपण काय करायचं आहे बघा, असं एक शेप देऊन घ्यायचा आहे बघा, असं एक शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला दाखवते तो. या पद्धतीने बघा आपल्याला असे पीस कट करून घ्यायचे आहे. या पद्धतीने आपल्याला पीस कट करून घ्यायचे आहे.
आता या ठिकाणी मी ना साडीच्या बघा अशा डबल टिबल फोल्ड केलेला आहे चांगलं. त्याच्यासुद्धा आपण 6 पाकळ्या बघा अशा कट करून घ्यायच्या आहे. आता साडीचं कापड आहे थोडं सिल्की असतं, पण आपण डिझाईनसाठी फक्त लावायचं आहे. खाली बेसला वगैरे आपण दुसरं कापड लावणार आहे कॉटनचं, कारण आपली पायपुसणी एकदम म्हणजे चांगली होईल आणि सरकणार वगैरे पण नाही. चला बघा या इथं आपण 6 पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत, व्यवस्थित कट करून घेऊ. खूप सोपी आहे आणि दिसायला पण खूप छान दिसते ही पायपुसणी. बघ इथं कटिंग झालेले आहेत आपले.
फोन करा.
आता या ठिकाणी बघा आपले पूर्ण पाकळ्या कट करून झाल्या आहेत. आता इथं शॉपिंग बॅगचं मी कापड घेतलं आहे, तुम्ही दुसरं पॅन्टचं वगैरे पण जाड घेऊ शकता. या ठिकाणी बघा 13.5 इंच याची जी उंची आहे ती आहे आणि लांबी आहे ती या ठिकाणी तुम्ही बघू शकता 17 इंच आहे. या साईजचा आपण पायपुसणं बनवणार आहोत. तर तुम्हाला बघा एक पाकळी म्हणजे कशी बनवायची ते मी बनवून दाखवते कळी.
शाल शाल ते वरती शाल राहते ना.
या पद्धतीने बघ कडेकडे शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला. आता हा एक्स्ट्राचा कापड एकदम पातळ आहे, त्याच्यामुळं कट वगैरे द्यायची गरज नाही. जाड असेल तर तुम्ही कट वगैरे देऊन घेऊ शकता. पलटी करून घ्यायचं आहे.
करायचं नाही का?
आता कडेकडे मग आपण एक शिलाई मारून घेऊ. चला याच पद्धतीने बघा सगळ्या पाकळ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला एक मी बनवून दाखवते. मग या पद्धतीने आपली अशी मस्त अशी पाकळी तयार झाली आहे एक. याच पद्धतीने सगळ्या मी बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते. या ठिकाणी बघा आपल्या सगळ्या पाकळ्या तयार करून झालेल्या आहेत. आता शॉपिंग बॅगला बघा आपल्याला असं त्याचा सेंटर काढायचं आपल्याला. बघ इथे मी सेंटर काढून घेतलेलं आहे. आता या सेंटरच्या आपण कडेकडेने या पाकळ्या बघा अशा जॉईंट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथं पिनअप वगैरे करून घेऊ शकता. बघ या पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहेत.
बघा आपण पलटी मारल्यामुळे याचे धागे वगैरे काहीच निघणार नाही आणि दिसायला पण खूप सुंदर असं दिसत आहे. पायपिंग करायला सुद्धा गरज नाही आपल्याला पाकळ्यांना. या ठिकाणी बघा माझ्याकडून एक पाकळी उलटी ठेवली गेली. तर व्यवस्थित पिनअप वगैरे करून घ्या तुम्ही, म्हणजे तुम्हाला शिवायला सोपं जाईल. अजिबात याला वेळ वगैरे लागत नाही, खूप सोपी पद्धत आहे. बघा या ठिकाणी आपल्या पूर्ण पाकळ्या बघा जोडून झाल्या आहेत. आता मध्ये आपण एक सेंटरमध्ये एक छोटासा गोल कट करून घेऊ. तुम्ही तर डबल कापड जरी घेतलं तरी चालेल. हे बघा असं कडेकडने थोडंसं फोल्ड करून घेते. कडेकडने आपण शिलाई मारून घेऊ पूर्ण असं गोलामध्ये. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आता आपण एक गोल कट करून घेतला आहे, तो आज मध्यभागी ठेवायचा आहे आपल्याला. तुम्ही थोडंसं वेगळ्या कलरचा जरी घेतला तरी चालेल. माझ्या लक्षात नाही आलं, मला ब्लू कलरचा लावायचा होता. बघितलं आपण लावून घेतला आहे. आता याच्या ठिकाणी बघ कडेकडने आपल्याला कापड जागा उरलेल्या आहेत ना, तिथे आपण या ब्लू कलरच्या पट्ट्या आहेत ना त्या जॉईंट करून घेऊ. तुम्ही थोडे थोडे वेगळे वेगळे कलर जर लावले तर अजून छान दिसेल. माझ्या तिथं बघा ती कस्टमरची साडी उरली, त्याच्यातून हा कापड उरलेला होता म्हणून हाच यूज केला मी. याच पद्धतीने आपण चारी पण साईडला पट्ट्या जॉईंट करून घ्यायच्या आहे.
चला तुम्ही बघा चारी पण साईडला जॉईंट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. एकदम सावकाशपणे तुम्हाला पूर्ण पायपुसण्याचा व्हिडिओ मी दाखवला आहे. बघा आता या पट्टी इथं या ठिकाणी सुद्धा आपण अशी जॉईंट करून घ्यायची. बघा चार ठिकाणी आपल्या पट्ट्या जॉईंट करून झाल्या आहेत. आता एक बघा आपण कॉटनचा कपडा घ्यायचा या साईजचा कट करून ना. या ठिकाणी बघा मी जुन्या प्रकारचा वापर केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी गाऊन वगैरे वापरू शकता कॉटनचे, किंवा जाड पॅन्ट वगैरे असेल ती सुद्धा याचा वापर करू शकते. आता याला आपण कडेकडेने शिलाई मारून घ्यायच्या. आता ही पायपुसणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठी सुद्धा बनवू शकता किंवा टेबल रनर म्हणून सुद्धा याचा वापर करू शकता. मोठी साईजची बनवून ना खूप छान दिसेल. दिसायला तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे आत्ताच. एक्स्ट्राचं बघ कापड मी कट करून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी बघा आपण जो 6 इंचाची पट्टी आहे ती डबल फोल्ड केली आहे आणि शिलाई मारून घेतली बघा अशी. आता बघा आपण ना दुसऱ्या साईडने अशी डबल फोल्ड करायची, म्हणजे एकदम जाड अशी पायपिंग आपली तयार होईल एकदम कडेने. याच पद्धतीने आता आपण बघा तिन्ही पण साईडला पायपिंग करून घ्यायची आहे. चला आता मी तिन्ही पण साईडला पायपिंग करून घेते आणि तुम्हाला दाखवते. या ठिकाणी बघा आपली पायपिंग तयार झाली आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा कोणी नवीन असेल तर. असेच नवनवीन युजफुल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ही पायपुसणी कशी वाटली ते पण सांगा.